आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वच्छतेचं महत्त्व सर्वांच्या मनावर ठसवण्यासाठी सुरू झालेल्या स्वच्छता ही सेवा या अभियानात आतापर्यंत देशभरातले 1.5 कोटींपेक्षा जास्त नागरिक सहभागी झाले आहेत. केंद्रीय आवास आणि शहरी विकास मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार या अभियानांतर्गत आतापर्यंत देशातील 11 लाखांपेक्षा जास्त ठिकाणं ठरवून दिली असून यापैकी जवळपास 2.5 लाख ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली आहे. या अभियानांतर्गत विविध ठिकाणी अनेक कार्यक्रम, उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वस्तू आणि सेवा कर प्रणाली अंतर्गत सुधारित दर लागू करण्यात आले आहेत. ग्राहकांना या सुधारणांचा लाभ मिळत नसल्यास राष्ट्रीय ग्राहक मदत क्रमांक 1915 या क्रमांकावर किंवा 8800001915 या व्हॉट्सअप क्रमांकावर तक्रार नोंदवावी, असं आवाहन केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयानं केलं आहे. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण मध्य क्षेत्र नागपूरतर्फे 40व्या अखिल भारतीय GSI नाट्य स्पर्धेचं उद्घाटन उद्या वनामती सभागृहात होणार आहे. 40 वर्षांच्या गौरवशाली सेवेला समर्पित या कार्यक्रमात देशभरातील सहभागी आपली अभिनय प्रतिभा दाखवितील. GSIमध्ये विविध प्रादेशिक कार्यालयातील संघ यात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन नागपूरचे महाराजा श्रीमंतराजे डॉक्टर मुधोजी भोसले यांच्या हस्ते होणार आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ गट क्रमांक 1मध्ये गटस्तरीय महिला नाट्य महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेचं बक्षीस वितरण नुकतंच ललित कला भवन इंदोरा इथं पार पडलं. यात अनाथांची माय या नाटकानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. या नाटकाचा विषय अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित होता. IIT नागपूरच्या the orator क्लबतर्फे आयोजित वादविवाद महोत्सव इनफॅक्टो 4.0चा समारोप वारंगा कॅम्पस इथं झाला. ऑर्डर अँड किओस या थीमवर आधारित या महोत्सवात 100हून अधिक विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस अधीक्षक ग्रामीण हर्ष पोद्दार यांच्या हस्ते झालं. विजेत्यांना एकूण रुपये 28,000पेक्षा जास्त किमतीची पारितोषिके प्रदान करण्यात आली. मराठी भाषेच्या गौरवार्थ अभिजात मराठी भाषा सप्ताह सर्वत्र साजरा होणार आहे. यानिमित्त अकोला जिल्ह्यातील सर्व कार्यालयं, बँका, संस्था, शाळा, महाविद्यालयांनी यानिमित्त विविध उपक्रम राबवण्याचं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी केलं आहे. मराठी भाषा विभागातर्फे 3 ऑक्टोबर हा अभिजात मराठी भाषा दिवस जाहीर करण्यात आला असून दिनांक 3 ते 9 ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.